मी आज आपल्यासमोर संकष्ट चतुर्थी निमित्त गणपती बाप्पाचं एक गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पाच्या दर्शनाला, गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. संकष्ट चतुर्थी आली, संकष्ट चतुर्थी आली, फारच ही गर्दी झाली. संकष्टी चतुर्थी आली, फारच ही गर्दी झाली. हजर राहू सोहळ्याला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणेश भक्तांचा आहे मेळा. या ठिकाणी सर्व भक्त चतुर्थी निमित्त दर्शनासाठी मंदिरामध्ये येतात आणि खूप अशी गर्दी होते. म्हणून गणेश भक्तांचा आहे मेळा, भाविक भक्त झाले गोळा. गणेश भक्तांचा आहे मेळा, भाविक भक्त झाले गोळा. मन आतुरलं पूजेला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. म्हणून सर्व भक्तावर प्रेमळ माया, सदा कृपेची असू द्या छाया. सर्व भक्तावर प्रेमळ माया, सदा कृपेची असू द्या छाया. झाला हर्ष मनाला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. झालं समाधान दर्शनानं, मन भरलं अति हर्षानं. झालं समाधान दर्शनानं, मन भरलं हे हर्षानं. मुग्धल लीन चरणाला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला.